स्मार्ट सिटीच्या वतीने शहरातील 17 महत्त्वाच्या चौकात व इतर ठिकाणी 122 automation number plate recognition कॅमेरे लावण्यात आले आहे. कॅमेरे आता वाहतूक पोलीस विभागाच्या ई चालन प्रणालीशी संलग्न होणार आहे. त्यामुळे वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर वाहतूक पोलिसांना कारवाई करण्यास सोपे जाणार आहे. याबाबत पोलीस आयुक्त शीलवंत नांदेकर यांनी 20 जानेवारी रोजी एक परिपत्रक काढले. यात म्हटले आहे की 26 जानेवारी रोजी छत्रपती संभाजीनगर येथील स्मार्ट सिटी प्रकल्पाअंतर्गत छत्रपती संभाजीनगर शहरातील महत्त्वाच्या 17 जंक्शनवर 122 ऑटोमेशन नंबर प्लेट कॅमेरे लावण्यात आले आहे. पोलीस आयुक्तालयाअंतर्गत वाहतूक विभागाच्या ई चालन प्रणालीशी संलग्न होणार आहे. शहरात ठिकठिकाणी बसवण्यात आलेले CCTV कॅमेऱ्याचे ऑटोमॅटिक फोटो काढून वाहतुकीचे उल्लंघन करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात येईल. केलेल्या कारवाईची माहिती वाहनधारकास त्याच्या मोबाईलवर संदेशाद्वारे काही मिनिटातच मिळेल. यात विशेष signal jumping, style line, wrong side, triple seat, विना हेल्मेट यांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनांवर ॲटोमॅटिक फोटो काढले जाऊन त्यांच्यावर मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई करण्यात येणार आहे. ई चालना देऊन दंड वसुली करणे हा उद्देश नसून वाहतुकीला शिस्त लावणे हा मुख्य उद्देश आहे. जेणेकरून CCTV कॅमेऱ्याद्वारे करण्यात येणाऱ्या कारवाईमुळे शहरातील नागरिकांना वाहतूक नियमांचे उल्लंघन करता येणार नाही, ज्यामुळे वाहतूक कोंडी आणि अपघातास आळा बसेल. ज्या चौकामध्ये वाहतूक पोलीस नेमलेले नसेल अशा ठिकाणी CCTV कॅमेऱ्याद्वारे नियंत्रण करता येणार आहे. या कॅमेऱ्यामुळे शहरातील कोणत्याही ठिकाणी वाहतूक कोंडी झाल्यास कंट्रोल रूमला माहिती मिळेल. त्यानंतर घटनास्थळावर तात्काळ वाहतूक पोलीस पोहोचून वाहतूक कोंडी सोडवणार. तसेच अपघात करून पळून जाणाऱ्या वाहन चालकास तात्काळ ताब्यात घेण्यास मदत होईल. या कॅमेऱ्यामुळे रोड रॉबरी, मंगळसूत्र चोरी, मोबाईल हिसकावणे व इतर गुन्ह्यांना देखील आळा बसणार आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.